14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अतिशय सुंदर असे भाषण लिहून घेऊ शकता. नमस्कार मान्यवर शिक्षकगण आणि मित्रमैत्रिणींनो, आज आपण सर्वजण 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या अभिमानाने साजरी करत आहोत. जग बदलायचं स्वप्न त्यांनी पाहिलं, अंधारातून ते उजेडाकडे चालले. शिकून लढून समाजाला जागं केलं. बाबासाहेबांनी इतिहासच घडवला. डॉक्टर बाबासाहेब हे भारताच्या संविधानाचे शिल्पकार होते. त्यांनी समाजातील अन्याय, विषमता आणि भेदभावाविरुद्ध आवाज उठवला. शिक्षण हेच खरं हत्यार आहे असं सांगून त्यांनी लाखो लोकांना उज्ज्वल भविष्य दिलं. त्यांनी दिला आत्मसन्मानाचा मंत्र. त्यांच्या विचारांनी जागा झाला देशांतर्गत अंतकरणातला अंतकरणाचा संग्राम. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, हाच त्यांचा अमर संदेश, हाच आपला प्रणाम. बाबासाहेबांनी आपल्याला अभिमानाने जगण्याचा अधिकार दिला. त्यांच्या विचारांनी आजही लोकांना प्रेरणा दिली आहे. चला, आजच्या या पवित्र दिवशी आपण ठरवूया, डॉक्टर बाबासाहेबांचे विचार आपण वाचू, मनात ठेवू आणि आचरणात आणू. जय भीम, जय भारत, धन्यवाद. असेच सोपे सोपे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भाषणे पाहत राहा.